रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
नादच खोळा आहे रामा ॲग्रोटेकचा.
शेड्यूलनं जर तुम्ही चालला तर डाळिंबामध्ये आणि डाळिंब बागा सक्सेस करणारी भारतातली एकमेव कंपनी असेल ती फक्त Rama Agrotech असेल.
हम्म. Rama Agrotech Rama ॲग्रोटेकच्या प्रॉडक्ट प्रॉडक्टशिवाय आपण कळी जर काढायची असेल दुसरा प्रॉडक्ट वापरणं शक्य नाही.
आणि रामा ॲग्रोटेक ही भारतातली अशी कंपनी आहे, मी तर असं म्हणतो की महाराष्ट्रामध्ये जेवढं काय डाळिंब उत्पादक शेतकरी आहेत त्यांना इथून पुढे ते भविष्यामध्ये रामा ॲग्रोटेक शिवाय पर्याय राहणार नाही.
बरं, सगळ्यांनी रामा ॲग्रोटेक पर्याय राहणार नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वडाचीवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे. आपल्यासमोर शेतकरी बांधव उभा आहेत, मी त्यांना नाव विचारतो की त्यांनी पूर्ण नाव सांगावं.
बंडू दत्तात्रय काळे, मुक्काम वडाचीवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ही उपळाई बुद्रुक वडाचीवाडी आहे, बरोबर.
हा, उपळा बुद्रुक वडाचीवाडीमध्ये
आबासाहेब, आपली झाडाची संख्या किती आहे?
झाडाची संख्या आहे साडेपाचशे मध्ये.
साडेपाचशे झाडाची. बरं, ह्या वर्षीपासून आपण रामा ॲग्रोटेकचं रेस्ट पिरियडपासून ते आत्तापर्यंत नियोजन केलेलं आहे, बरोबर आहे.
हां, नियोजन नियोजन केलेलं आहे.
रेस्ट पिरियड डाळिंबासाठी किती महत्त्वाचा असतो, काय जाणवलं? गेल्या वर्षीचं दोन बार तुम्ही काढलेलं आहे,
गेल्या वर्षीच्या रेस्ट पिरियडमध्ये आम्ही काहीच घेतलं नव्हतं, काहीच केलं नव्हतं.
काहीच घेतलं नाही. उत्पादन गेल्या वर्षी कसं आहे?
उत्पादन बी मिळालं नाही आपल्याला, स्वतःच्या ख स्वतःच्या ह्याच्यामुळे केल्यामुळे उत्पादन मिळालं नाही.
मिळालंच नाही. हां, म्हणजे लॉसमध्येच आहे तुम्ही डाळिंबाला.
लॉसमध्ये लॉसमध्ये हा
आणि या वर्षी रामा ॲग्रोटेकचं नियोजन घेतलं, गेल्या वर्षीच्या आणि या वर्षीच्या ह्याच्यामध्ये फरक काय जाणवतो तुम्हाला?
अतिशय चांगल्या प्रकारचा फरक दाखवतो की मालाची संख्या म्हणजे मालाची संख्या, झाडाची संख्या सेटिंगमध्ये हे हा दुप्पटच फरक पडला आहे.
सेटिंग भरपूर झालंय, सेटिंग भरपूर झालेलं आहे. बरं, काय अडचणी आल्या?
अडचणी कुठल्याही प्रकारच्या अडचणी हे आलेलं नाही.
बरं, शेड्यूल जे देतोय तुम्हाला ते कशा पद्धतीचं वाटतं तुम्हाला शेड्यूल?
अतिशय चांगल्या प्रकारचं शेड्यूल आहे आम्हाला आता सध्या तरी चांगल्या प्रकारचं वाटलं आहे आतापर्यंत.
चांगल्या बरं प्रत्येक तुम्हाला बरं आतापर्यंत जे केलेलं मार्गदर्शन आहे तुम्हाला रामा ॲग्रोटेकची औषधं देत वगैरे, मी आठवड्याला येतोय, विजिट मारतोय, त्या हिशोबानं तुम्हाला ते नियोजन कसं वाटलं?
मारत ते नियोजन तर अतिशय चांगल्या प्रकारे वाटलं. आता आम्ही दुसरे विभागात बघतोय मास्तर किती दिवसाला येतात किती दिवसाला नाही.
हां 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 हां
तसं आपल्याकडे तुम्ही आठ दिवसाला चक्कर मारताय आणि नियोजन अतिशय चांगल्या प्रकारचं आतापर्यंत तर चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
हां
आणि दुसऱ्या तिसऱ्या वर्षाचं दोन वर्ष बाग तुम्ही फेल घालवले, या वर्षी बागाचं सेटिंग बघा मित्रांनो, तुम्ही मोजलं तर आता ह्या जागाचं जवळजवळ ऐंशी ते नव्वद सेटिंग झाडाला झालेलं आहे.
हां हां हे बघा झाडाला किती फळ आहे आणि पहिल्याच वर्षाची बाग म्हणायचं आता.
आणि पहिल्याच वर्षाची बाग आहे असं धरून चालू, कारण मागं काहीच नाही.
हां नाही नाही काय नाही काय नाही.
हम्म, शंभर प्लस सेटिंग झाडाला आहे, सेटिंग आहे.
शंभर सव्वाशेच्या प्लस आहेच, म्हणजे पन्नासपासून पुढंच.
बरं, रामा ॲग्रोटेकची जी उत्पादनं वापरली तुम्ही ते कोणती कोणती उत्पादनं वापरली ती?
आता बा बायोसृष्टी वापरलं, बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल वापरलं, आर एन डी वापरलं, निमकरंज आणि दुसरे को रूट मॅजिक, हां रूट मॅजिक रूट मॅजिक अतिशय चांगल्या प्रकारचं रूट मॅजिक
हम्म, बायो समृद्धी डाळिंब स्पेशल वापरले, हां, निमकरंज वापरलेलं आहे, रूट मॅजिक एक आपण मुळे ॲक्टिव्ह राहण्यासाठी रूट मॅजिक एक, हां क कारण त्यामुळे काय होतं, डाळिंबाची कंटिन्यू मुळे तुमची चालू राहते चालू राहते.
चालू राहते चालू राहते.
आतापर्यंत हे आसपासचे जे शेतकरी आहेत तुमच्या जवळच्या भागामधले आणि माढा तालुक्यातले, त्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल रामा ॲग्रोटेकच्या उत्पन्नाबद्दल?
नादच खोळा आहे रामा ॲग्रोटेकचा. असं सांगू शकतो की मी बाबा माझी बाग बघा आणि तुम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरायला चालू करा.
हम्म हम्म वापरा, शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला आलेला आहे आणि आणि वापरल्यानंतर येणार आहे.
हो, शंभर टक्के रिझल्ट. हां,
पण ह्याचं एक वैशिष्ट्य काय, शेड्यूल घ्यावं लागतं.
वापरल्यानंतर येणार ते. हां, शेड्यूल तर अतिशय महत्त्वाचं आहे.
दोन गोष्टी वापरल्या तर शेतकरी म्हणतील दोन वापरल्या आम्हाला बस झालं वगैरे नाही. शेड्यूलनं जर तुम्ही चालला तर डाळिंबामध्ये आणि डाळिंब बागा सक्सेस करणारी भारतातली एकमेव कंपनी असेल ती फक्त रामा ॲग्रोटेक असेल.
Rama Agrotech
तुम्हाला मार्गदर्शन मिळालेलं आहे. आतापर्यंत दिलेली सर्व्हिस आणि आतापर्यंत वापरलेले प्रोडक्ट ह्यावर तुम्ही समाधानी आहेत का?
अतिशय चांगल्या प्रकारे समाधानी आहे.
समाधानी आहेत.
हो हो, आता इथून मग पाठीमागं का
तुमचं नाव सांगा, तुम्ही बी आज गावचे.
कृष्णा बजरंग काळे.
बरं बरं, तुम्ही शेजारीच आहेत
आम्ही शेजारीच आहे.
बांधकरीच आहे मी.
आणि तुमचा बी प्लॉट आता नऊशे झाडा प्लॉट आहे, तो पण प्लॉट आपल्याला धरायचा आहे.
आपली नऊशे झाडाचा प्लॉट आहे. हा, तुमच्याकडे देणार आम्ही.
आता हे नियोजन बघून तुम्हाला काय वाटतं आता?
अतिशय चांगलं आहे एकदम, फळं फिळ एकदम नंबर एक आहे, शायनिंग चांगलं आहे, झाडाच्या पानाला कॅनोपी चांगली आहे.
हां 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 कॅनॉपी चांगले आहे. बरं, आता हे नियोजन झालं तर तुमचं नियोजन कोणाकडे द्यायचं?
हम्म. असं तुमच्याकडेच लावायचं सगळं आहे
<laughs> रामा ॲग्रोटेकचं नियोजन आहे सगळं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता एक बांधा शेजारीच बाग आहे. हे प्लॉट बघून त्यांनी त्यांच्या सुद्धा बागेचं नियोजन आपल्याकडे देण्याचं आता त्यांनी बोललेले आहेत आणि आपण ते करणार आहोत.
आता मी एक स्वतः शेतकरीच आहे. माझ्या बाजूला बी अतिशय चांगल्या प्रकारच्या डाळिंबाच्या बागा आहेत तरी परंतु काही ज्या बागा फेल गेल्या, त्या कळी निघली नाही त्याला. आता मी त्याला असं मार्गदर्शन करू शकतो की रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्ट प्रॉडक्टशिवाय आपण कळी जर काढायची असेल दुसरा प्रॉडक्ट वापरणं शक्य नाही. हां, मा मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्या आहेत त्या, आणि एक ती एक लाईन जर धरली आपण सुरुवातीपासून तर रामा ॲग्रोटेकचा नादच खुळा आहे असं तर आम्ही म्हणू शकतो आता तरी, आता झालेल्या एवढ्या तीन महिन्याच्या पिरियडमध्ये ते. हां, आणि अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पन्न बी आता तर ते मिळू शकलं आहे. मग आता इथून पुढं काय होतं ते बघू, आता इथून पुढं काय काय होतं ते.
यानंतर आपण आता हार्वेस्टिंगचा व्हिडिओ बी यांचा घेणारच आहेत, त्यात काय वाद नाही आहे.
हां
पण आतापर्यंत जेवढं आतापर्यंत डाळिंबाला या पद्धतीनं सेटिंग केलेलं आहे, अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं सेटिंग झालेलं आहे. या बागेला आतापर्यंत तीन डोस झालेत.
हां, तीनच डोस झाले.
रामा ॲग्रोटेक कंपनी तीन डोसला एक डाळिंब स्पेशल झालेला आहे, परत बायो समृद्धी ऑल इन वनचा झालेला आहे आणि आता बायोसृष्टीचा डोस पण झालेला आहे.
हां, डाळिंब स्पेशल झालं एक. ओके, हो, देणार आता हात. हां
आता सध्या बाग आपली कलर चेंज केला आहे, म्हणजे चॉकलेटी कलर म्हणून हिरव्यामध्ये बांधण्यात चालले, साईज त्या पट्टीमध्ये झालेली आहे.
हां, अच्छा, हिरव्या कलरमध्ये चाललेली आहे आता. हां, आता समाधानी आहे आम्ही सध्या तरी आता.
तुम्ही समाधानी आहात? शेतकरी समाधानी तर आम्ही समाधानी, ह्या तत्वावरच आम्ही आतापर्यंत मार्गदर्शन आणि सर्व्हिस देत आलेलो आहोत.
बरोबर आहे. हां,
आणि रामा ॲग्रोटेक ही भारतातली अशी कंपनी आहे, मी तर असं म्हणतो की महाराष्ट्रामध्ये जेवढं काय डाळिंब उत्पादक शेतकरी आहेत त्यांना इथून पुढे ते भविष्यामध्ये रामा ॲग्रोटेकशिवाय पर्याय राहणार नाही.
बरोबर. सगळ्यांनी रामा ॲग्रोटेक पर्याय राहणार नाही. बरोबर. आता मी सुद्धा बघा बऱ्याच ठिकाणी बागा बघितल्या, परंतु त्याचे दोन दोन जरी दोन वेळा जरी कडी कळी काढून बघितली तरी निघली नाही, फक्त त्याला नव्हतीच निघते. मग आम्ही फक्त पहिल्या सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट यूज केले आणि सुरुवातीपासून कळीला अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट आला आम्हाला.
असं म्हणतात की काय काय केलं की ज्याला दोन दोन बाप त्याला वाचवणार कोण, अशा प्रकारची परिस्थिती होती. काय ह्याला विचार त्याला विचार ह्याला विचार त्याला विचार असं होऊ शकतंय.
त्याला विचार त्याला विचार याला विचार केला.
आम्ही वन वे जाधव साहेब की जाधव साहेब असा प्रयोग केल्यामुळं आम्हाला चांगल्या प्रकारचा रिझल्ट आलेला आतापर्यंत.
धन्यवाद. तुम्ही केलेल्या मार्गदर्शनाची पोचपावतीच म्हणू शकतो आम्ही. आणि शेतकरी मित्रांना असं माझं म्हणणं आहे की डाळिंबामध्ये तुमच्या कळीचा प्रॉब्लेम असू द्या, सेटिंगचा प्रॉब्लेम असू द्या किंवा साईजचा प्रॉब्लेम असू द्या, तर त्याला एकमेव पर्याय तुम्ही एकदा कॉल करून तुम्ही मला प्लॉटवर बोलवून तुमच्या बागेची सक्सेस करून द्यायची गॅरंटी मी स्वतः देतो. माझे एजन्सी आहे राजमुद्रा ॲग्रोटेक. माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ त्र्याहत्तर सोळा. तुमच्या प्लॉटवर कसलाही प्रॉब्लेम असू द्या, तुम्ही फक्त एक कॉल करा, तुमची बाग सक्सेस करून द्यायची हमी मी या ठिकाणी देतो. आणि मुलाखत दिल्याबद्दल आबासाहेब धन्यवाद. तुमचंही मनापासून खूप खूप आभार.
Thank you thank you.
Ramakrishna Hari.
Jai Sadguru. Rama ॲग्रोटेकची किमया आहे.
नाद केला पण वाया नाही गेला, नाद केला पण चिखलात दुरळा पाण्यात आग.
वाया नाही गेला गेला वाया नाही गेला.